तुम्ही पाहतात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, Maharashtra Express News.
Ali Daruwala. Petrol dealers असोसिएशनचे प्रवक्ते पुणे पेट्रोल डीलर्सनी रात्री 7 नंतर पेट्रोल पंप न चालवण्याचा निर्णय घेतला आहे. कारण गेल्या काही आठवड्यात पेट्रोल पंपावर होणाऱ्या कर्मचाऱ्यांवरच्या हल्ल्याच्या तीन घटना घडल्या आहेत. पेट्रोल संपावर जाऊ शकत नसल्याने आम्ही संध्याकाळी 7 वाजता विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, असे पेट्रोल डीलर असोसिएशनचे प्रवक्ते अली दारूवाला यांनी म्हटले आहे. परंतु आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमचे पोलीस आयुक्त अमितेशजी आहे की दोषींना पकडून लवकरच त्यांच्यावर कारवाई करतील आणि डीलर समुदायाचे रक्षण करतील.
नमस्कार, मी अली दारूवाला. मी ऑल इंडिया पेट्रोल डीलर असोसिएशनचा राष्ट्रीय प्रवक्ता आहे. काल गेल्या काही दिवस पुण्यामध्ये जे पंपावरती मारामारीचा प्रकार वाढलेला आहे, पुण्यामध्ये भैरोबा नाला, पुलगेट आणि एरोडा परिसरात पेट्रोल पंपाचे कर्मचारींना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने पेट्रोल डीलर्स असोसिएशन आणि पेट्रोल पंपावरती काम करणारे कर्मचारी यांनीही एक पत्र माननीय अमितेश कुमारजी यांना विनंतीच्या स्वरूपात दिलेले आहे का ही कधी या ही कारवाईवरती रोखठोक केली नाही आणि जे गुंड प्रवृत्तीचे माणसं आहेत त्यांच्यावरती कधी काय त्यांच्यावरती आळा घातला नाही तर आम्ही पेट्रोल पंप फक्त संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालवणार आहोत. पण पेट्रोल पंप ही अत्यावश्यक वस्तू असल्यामुळे पेट्रोल पंप बंद करता येत नाही. पण आम्ही अवश्य 7 वाजता नंतर पेट्रोल पंपावर एकही बूंद पेट्रोल विकणार नाही आणि संध्याकाळी 7 वाजता सगळे पेट्रोल पंप बंद करू. पण अमितेश कुमारजी हे खूप सक्षम अधिकारी आहे. आम्हाला अशी आशा आहे का अमितेश कुमारजी याच्यात काहीतरी तोडगा काढतील आणि पेट्रोल पंपावरचे कर्मचारी आणि आमचे मालकांना काहीतरी संरक्षण देण्यात त्यांना यश भेटल याची आम्हाला खात्री आहे.
कॅमेरामन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.